चालत चालत.
बघ किती मासे आहे ना. आता हे मासे घेऊन लगेच जाणार आहे आम्ही मार्केटला. बघा आता निवडायला बसल्यात मासे आणि गिराईक पण लय आल्यात इथं.
तर आजच्याला नाही मी तर काय माशाला गेलो नाही, कारण तर आहे ना आमची मॅच आहे, क्रिकेट खेळायला जाणार आहे. आणि आई आणि पिंकी आणि मावशी तर तिघी जणी चालत आता झोळायला. तर इथून पुढे आहे ना त्याच दाखवतील मला, तर काय आजच्याला टाईम नाही मॅच खेळायची त्याच्यामुळं. तर चला आता पिंकी गेल्याच्या नंतर तिकडं पिंकीपाशी मग पिंकी जे काय असेल ना ते तुम्हाला दाखवून नक्कीच. तर तिकडं तर बघा आता झोळायला चालल्यात आणि आता आहे ना रिक्षासुद्धा आलाय. बघा रिक्षाला जाणार आहे, कारण तर आहे ना आम्हाला काय जमायचं नाही अजिबातच. रोयदास आणि मी सुद्धा जाणार आहे, त्याच्यामुळं आता पिंकी त्या साईडला गेल्याच्या नंतर तुम्हाला बघायला भेटनच.
बघा आम्ही आता उतरलो इथं,
आणि पिशवी
तर इथनंच चालत जाणार आहे मासे झोळायला. चौघी जणी आहे. रिक्षा होतं तेव्हा का त्या रिक्षात आलो आम्ही. आता ते रिक्षा चाललं घरी, तर आम्ही या साईडला चाललो.
त्यांना मग मी दिला ना त्यांना
बघा चालतच चाललोय आम्ही. आणि हे गेल्यात क्रिकेट खेळायला.
यावं लागेल बघ मला.
तर चाललोय लय दिवसातून. मासे आहे का नाही ते पण नाही माहिती.
काय नाही वर
जवळ आलोय आम्ही.
खालून वरून खालून
इथंच खाली जाणार आहे मासे झोळायला.
घरी बरं ना
इथं खाली बघा लय मासे आहे बारीक बारीक,
पार पाण्यात.
तुम्हाला दिसत असेल बघा किती मासे आहे बारीक बारीक. बघा इथं आलोय आम्ही झोळायला. मागच्या बारीला पण आलतो आम्ही. आधी पहिलं भात खाऊन घेणार आहे. बघा आता डबा लागलेत काढायला.
जेवण खाय मरे.
कशाचं कालवण आणलंय आपण बघा.
आपण वाकटीचं आणलंय आणि बटाटे आणले त्याच्यात टाकून. हे वाकटीचे पीस आहेत.
बघा वाकटीचं कालवण आणलंय आज. आधी पहिलं जेवण घेणार आहे, त्याच्यानंतर दाखवतो. हे बघा यांनी पण आणलंय कशाचं कालवण. काय आणलंय तुम्ही?
आणलंय शिपल्यांचं कालवण, नदीतून शिपल्या काढून आणल्या.
शिपल्यांचं. बघा त्यांनी नदीतून शिपले काढून आणलेल्या, बनवून आणलंय बघा शिपल्यांचं कालवण.
तर छाया
छान थोडं टाकू दे उडवी.
बघा उडून टाकतात आधी.
आम्ही रानात आल्यावर असंच करतो, थोडं टाकतो आधी.
बघा त्यांनी पण टाकलंय थोडं थोडं उडून. बाहेर आल्यावरती मग तसंच करायला लागतंय घरनं भात आणल्यावरती.
जर थोडं
आता मी पण जेवून घेते. मी पण घेतलंय ताट, हे बघा भात घेतलाय. जेवून तर झालंय आमचं. बघा कपडे पण बदललेत लगेच.
तरी धवलं
आणि आज काय आम्ही कालवण बनवायला नाही आणलं, घरनंच भात आणलेला तोच खा.
आमच्या आई आला आता.
बघा आता आल्यात हळूहळू. आता मी पण जाणार आहे. ते दोन्ही पण सासू आहे, ती चुलत सासू आहे आमची आणि ती नंद आहे बारीक, सगळ्यात बारीक आहे ती नंद. बघा आता तिथूनच लावून घेणार आहे झोळण. आता मी पण चालले झोळायला.
मोकळा.
बघा आता हुसकून घेत्यात. बघा झोळण उचलून पण घेतलंय. आल्यात का मासे?
आल्यात का नाही काय माहिती.
अजून त्यांना नाही माहीत. बघा
दगड
मुरे मासे दिसतात एक एक. आल्यात मासे चांगले, मुरे मासे पण आल्यात. इकडं पण एक झोळण आहे, त्यात पण आल्यात बघा मासे. मुरे मासे चांगले आले. इकडे कचरा काढून घेतात आणि त्या साईडला तिथं हात ठेवलाय, म्हणजे ते सगळी मासे त्या साईडला जातील.
झालंय साफ करून मासे. एकच झोळण्याला तेवढी आल्यात.
आणि हो, आणि तिकडून आणि टोपली तिकडं.
बघा मुरे मासे आल्यात चांगले.
मळे ना जास्त आहे.
आता मळे नाही आले जास्त, मुरे मासे आल्यात आणि लोळी आहे. झिंगे पण आल्यात बघा किती, सगळे मिक्स मासे आल्यात. पाटीत आज आम्ही मोठीच आणली, बारीक नाही आणली. <laughs> एवढी पण भरून जाणार आहे. भेटेन का आपल्याला मासे?
भेटते ना आपल्याला.
बघा एवढे तर झाल्यात मासे,
नुसत्या मोऱ्यात.
मुऱ्याच भेटल्यात ना. एक तर झोळण झालंय, परत आता दुसरं लावणार आहे. या साईडला पुढे जाणार आहे आता. आता इथं झोळण लावून घेतो आम्ही. झोळण घेतलंय काढून, तर दाखवते तुम्हाला मासे. मासे बघा लय आल्यात आता. आताच्या बारीला लय मासे आल्यात ना.
हा, लोळ्या मळे आहेत.
मासे किती आल्यात. त्या साईडला पण जाणार आहे ना?
हा, जायचंय ना, जाऊन बघायचंय थोडं, येत्यात का मासे.
बघा त्या साईडला पण थोडं पाणी आहे, तिकडे पण जाणार आहे. बघा मासे बघा किती भरपूर मासे आल्यात आताच्या बारीला. आता मस्त दिसत होता आता. बघा किती मासे, भरपूर मासे सापडलेत. दुसऱ्या जळण्याला भरपूर मासे सापडलेत बघा.
दुसऱ्या जवळ अरे त्याच्यात.
बघा आता आल्यात या साईडला पण झोळायला. इथं थोडं पाणी आहे ना बघा या कोपऱ्यात, त्यात आहे मासे, ते पण आता झोळायला आलोय आम्ही. बारीक मासे आहे ना लय त्याच्यात. बघा किती हसतात मला, मी इथं पडलेले, झोळून लावायला आलते आणि इथंच पडले. गाय गाय. आणि मासे पण लय होते बघा.
बारीक बारीक एकदम चांगली मासे.
झारूनच पकडल्यात बघा. एक चिलापी पण आली त्याच्यात. फुलारे मासे आई बोलतो ना आपण त्याला, हेच भारी बोल.
हा, त्याला जास्त साफ नाही करायला लागत, धुवायचं आणि बनवायचं ते. कोटे बिटे नसते त्याला.
बघा दोन चिलापी मासे आल्यात. बघा त्या साईडला किती आहे, लई भारी फार भरपूर आल्यात मासे. हे बघा. तिथं.
पिंकी लय जोरात पडली त्या माशामुळे, पाण्यातच पडली मोबाईल घेऊन.
बघा आता मासे ठेवून घेत्यात. बघा किती आल्यात मासे, सफेद मासे.
एकदम भारी मासे आहे ते.
आणि कडू पण नाही लागत खायला, लय भारी लागतात. भरपूर मासे सापडले तिथं. तर परत बघणार आहे. इथं काही मासे एवढे सापडले नाही, मग आता तिथं पुढं जाणार आहे आता आम्ही.
ती वडत घ्या.
चला.
तिथं लय पाणी वाढलंय जास्त.
हा,
मागच्या वेळेला लय आटलं होतं, आता लय भरलंय फुल. दाखव.
मागच्या वेळेला फार लय कमी झालं पाणी, तर लय वाढलंय ना, त्याच्यामुळं आता तिकडं जाणार आहे आम्ही वरती.
थांब ना तू.
खाली जासान बरं का, नीट हळूहळू उतरा. झोळण मांडून घेतात, मी पण जाते आता. इथं झोळण लावून ठेवलंय बघा.
आता आण ना आधी दाखवला की मासा येत्या.
मासे दाखवते तुम्हाला. बघा कसे मासे येतात बघा, खाली उतरतात ती लय मासे. किती सफेद मासे आहे ते, खाली उतरायला येतात ते लय.
उन्हाने पाणी लय तापलंय त्याच्यामुळे.
पाणी तापलंय त्याच्यामुळे येतात ना.
हा.
बघा बघा आता झोळण उचलून घेणार आहे लावलेलं ते. आणि मासे तर भरपूर आल्यात. बघा दाखवते तुम्हाला परत.
भरपूर मासे आल्यात बघा. बघा एवढे मासे आल्यात,
लावून ठेवलेले जवळ.
नुसतं लावून ठेवलेलं ना आपण जवळ,
हा, उतरून आल्यात ते सगळे मासे बारीक बारीक
तर हा उतरल्यात मासे. इथं लावून ठेवलेलं नसतं तरी पण एवढे मासे आल्यात, तरी भरपूर मासे भेटले. बघा किती मासे, सगळे सफेद मासे आहेत ते, सगळे मिक्स. मळे पण सापडल्यात एवढे आहे. परत पुढच्या याच्यात जाणार आहे, वरच्या साईडला आहे ते अजून एक. बघा हे आहे, त्याच्या अजून वरती आहे एक, तिथं जाणार आहे मासे झोळायला. पाटी घेतली मी आता बघा. चला जाऊ त्या साईडला वरच्या. बघा सगळी चालल्यात, तर मी पण चालले. बघा तिने सब्जा घेतलाय. हे बघा सब्जाचं झाड आहे इथं, त्याचा सब्जा तयार होतं या झाडाचा. बघा इथं सुद्धा मासे आहे वाटतं, बघायला चालल्यात. हा लयच आहे ना मासे इथं. बघा छायाला इथनं चिचा काढून दिल्यात.
बारीक.
बघा पिकलेल्या, धर खा.
बारीक
मासे साफ करतात बघा, एवढे लवकर साफ झाले मासे. बघा
असं बघू दे हातात दाखवतो.
भरपूर मासे आल्यात बघा किती,
काय ते तुमसाठी काढ, चांगला दिसेल.
सगळे मिक्स मासे आल्यात. आणि इथं झिंगे पण आहे.
काय सोडते हात
हे बघा झिंगे,
जाऊ नको ना.
बघा किती मासे आल्यात.
पण आहे पांढरा.
बघा शिंगट्या पण आलाय आताच्या बारीला चांगला.
दगड.
आताच्या बारीला सगळे मिक्स मासे आल्यात.
ए तिचं चला ते कडला ते पट करायला ते दिले
चला आता पाटीमध्ये ठेवायला चाललोय आणि पाटीलाही लांब आहे.
दिले हातात.
आता पाटीत ठेवून घेणार आहे मासे.
अरे बा.
दोन शिंके आले, एक काळा शिंके आलाय, एक पांढरा शिंके.
बघा वतून घेतल्यात मासे. अजून दोन दोन झोळण्याला तर पाठी भरणार आहे.
हा, उडत
बघा इथं परत लय ते सफेद मासे भेटलेत बघा झोळण्याला.
शेवटचं झोळण आहे नको.
शेवटचा आहे झोळण. बघा हे मासे किती आल्यात,
एक साईड
सगळे बारीक आहे, छोटे छोटे. लय मासे आल्यात लास्टच्या झोळण्याला.
उडत दाखव.
बघा जायासाठी कसे उडे मारतात ते.
चालत नाही. इकडं
बघा कशी मासे आहे.
हे मासे साफ करायला नाही लागत, लोक फ्राय बनवायला घेतात. लय लोकांना आवडतात हे मासे. भार दिसत होत,
बघा
मोऱ्यासारखे दिसतात मासे बघा.
आमचं झालंय सगळं उरकून, बाहेर पण निघालोय आम्ही पाण्यातून. कपडे पण बदलून झाल्यात आमची, सगळ्यांचे कपडे झाल्यात बदलून. झोळण होतं ते वाळत केलंय. तर चाललोय आम्ही मार्केटला. हे बघा बघ किती मासे आहे ना. आता हे मासे घेऊन लगेच जाणार आहे आम्ही मार्केटला. चला आता आम्ही चाललोय मार्केटला, स्टेशनला चाललोय. आता घरनं रिक्षा बोलावलाय, ते पण आलंय. आता चाललोय आम्ही रिक्षाला.
इथं रिक्षा भेटत नाही त्याच्यामुळे.
इथं काही रिक्षा नाही भेटत जवळ लवकर, तर आता बघा घरनंच बोलवलंय. आता जाणार आहे आम्ही रिक्षेमध्ये. आता पण त्याच रिक्षात चाललोय, सकाळी पण बोलवलेलं आम्ही या रिक्षाला. चला रिक्षात बसून रिक्षातून उतरलोय बघा आम्ही आता. बघा आता निवडायला बसल्यात मासे आणि गिराईक पण लय आल्यात इथं.
झिंगे आणि शिंगटे काढणार आहे वेगळे. किती निघतात बघू. सगळे मासे मिक्स आहे, तर निवडून काढतो आम्ही, त्याच्यानंतर दाखवतो परत. चिलापी अर्धा किलो भरली बघा आणि इथं झिंग्या पावशेर. बघा मासे आणि गर्दी पण इतके आहे ना. मासे आमचे संपल्यात बघा, थोडे राहिल्यात. बस चिलापी आणि खवले मासे. त्या साईडला कानूसा मासा आहे.